तर का म्हणते भंडारा की पब्लिक बोलेतो तपलिक. तर भावांनो, सकाळचे वाजत आहेत सहा आणि आम्ही आता झोपून वगैरे उठलो, ब्रश वगैरे करून चहाचा आस्वाद घेऊन झाला. तर आता आपण बसलो आहोत ऑटो मध्ये. आता इथून जात आहोत आपण चार धाम. चार धामची यात्रा ट्रिप करून घेऊ. बस मग निघाव फुर.
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम. तर भावांनो, आता आम्ही पोहोचलो. प्रथम धाम म्हणजे प्राचीन श्री सीताचरण जानकी कुंड येथे. आता येथे आंघोळ वगैरे करू आणि मंदिर वगैरे आहे तेथे दर्शन वगैरे करून घेऊ. नंतर मग बाकीचे तीन धाम. तर भावांनो, आता आपले कार्यकर्ते काढत आहेत कपडे. तर भावांनो, आता आम्ही आला जानकी कुंड मध्ये अन पाहू शकते आता आम्ही करत आहोत आंघोळ एकदम ओके मध्येच. तर झाली भावांनो आता आंघोळ वगैरे करून आता आम्ही निघलो बाहेर. आता कपडे वगैरे घालू आणि जाऊ आपण मंदिराकडे. तर भावांनो, आता आपण आलो मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊन झाले. बोलो जय श्रीराम. तर झाले भावांनो आता दर्शन घेऊन आता आम्ही सगळेजण मिळून पेत आहोत चहा, गरमागरम चहा, दूध कम पाणी जास्त आणि साखर कम. या मग चहाचा आस्वाद घ्यायला. तर भावांनो, चार धाम पैकी आपला एक धाम करून झालाय जानकी कुंड. आता आपण जाऊ दुसरा धाम. तर भावांनो, आता आम्ही आलो दुसरा धाम स्फटिकशिला, जेथे भगवान श्रीराम यांनी सीता माताचा म्हणजे श्रृंगार करून दिला होता. तिथेच पहा ती शिला आपल्या समोर आहे, मी दाखवतो तुम्हाला. हीच आहे भावांनो ती शिला जिथे प्रभू श्रीराम यांनी सीता मैयाचा श्रृंगार करून दिला होता. तर चार धामांपैकी आपला दुसरा धाम करून झाला आहे स्फटिकशिला. आता आपण जाऊ तिसरा धाम. तिसरा धाम कोणसा रहेगा भैया जी? सती अनसुया धाम. अभी अपन जाएंगे उधर.
तुकाराम महाराज फोन करा तुम्ही.
तर भावांनो, आता आम्ही आलो तिसरा धाम म्हणजे माता अनसुया. येथे म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश माता अनसुया यांना लहान केला होता, बरोबर ना महाराजजी?
या तिन्ही देवाला.
तिन्ही देवाला.
हे बघा भावांनो, इथेच माता अनसुया यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना बाल अवस्थेत केले होते. तर हे बघा भावांनो, हा आहे तो विजयरथ, ज्याच्यावर अर्जुन आपला महाभारत लढले होते आणि भगवान श्रीकृष्ण सारथी झाले होते आणि हनुमानजी स्वतः ह्या विजयरथवर विराजमान होते. आणि हे आहे भावांनो धर्मरथ, ज्याच्यावर बसून भगवान श्रीराम यांनी रावण सोबत युद्ध केले होते, असा तो धर्मरथ. तर हे बघा भावांनो, हेच आहे आपल्या मंदाकिनी नदीचा उगम स्थान. तर भावांनो, घरच्यांसाठी आता घेतली आहे आपण प्रसाद, म्हणजे घरी घेऊन जात असताना काहीतरी घेऊन जायला पाहिजे. एवढी आपण यात्रा केलो तर ओके मध्ये चार धाम पैकी आपले तीन धाम करून झाले भावांनो. आता आपण जाऊ चौथ्या धामकडे. तर भावांनो, आता आम्ही पोहोचलो आपला चौथा धाम बोले तो गुप्त गोदावरी येथे. आता आपण जाऊ चढू वर. तर भावांनो, आपल्याला अंदर प्रवेश करता येणार नाही, कारण की आपल्याला तिकीट काढावं लागेल पहिले. तर आपले कार्यकर्ते आता काढत आहेत तिकीट, पाहू शकता तुम्ही. तिकीट काढल्यानंतरच आपण जाऊ इकडे. तर हे बघा भावांनो, आपले पूर्वज भेटले आपल्याला मंदिरात. एक नंबर मध्ये मजा करत आहेत ते. तर फायनली भावांनो, आम्ही एंटर केलो गुप्त गोदावरी येथे आणि बघू शकता तुम्ही, जय गोदावरी मैया. आणि इथे एक दस्तूर आहे, तुम्ही येत असताना आपले पाय वर म्हणजे पॅन्ट वगैरे ढुंढू नये. पाणी बहुत थंडा थंडा आहे भावांनो, कमऱ्यापर्यंत गेला पाणी. उभा आहे दगडातून पाणी खाली पडत आहे, थंडा थंडा एकदम शुद्ध पाणी. आरो का फिल्टर का लागेल आपला या पाण्यासमोर, दगडातून पाणी कटत आहे. तर भावांना, आता आम्ही निघलो गुप्त गोदावरीच्या बाहेर आणि आता आपण जात आहोत पाचवा घाट, पाचवा धाम म्हणजे रामघाट. तर हे बघा भावांनो, हाच आहे रामघाट. येथेच झाली होती राम आणि भरत यांची भेट. जेव्हा प्रभू श्रीराम जात होते आपल्या वनवासासाठी, तेव्हा भरतजी आले होते प्रभू श्रीराम यांना वापस घेऊन जायसाठी की तुम्ही वनवासात नका जाऊ म्हणून. तर अशा प्रकारे अशा प्रकारे आज आपण केले पाच धाम. आता आपण जाऊ सरळ रेल्वे स्टेशनवर.
तर भावांनो, आता आम्ही बसलो चित्रकूट ते माणिकपूरवाल्या रेल्वेमध्ये. त्याच्यानंतर आपण माणिकपूरवरून घेणार आहोत जबलपूरची. मग जबलपूरवरून आपण समोरची जर्नी आपल्या गावाकडे कंटिन्यू करू. तर फायनली भावांनो, आता आम्ही पोहोचलो जबलपूर रेल्वे स्टेशन येथे. आता येथून आपली ट्रिप झाली खतम. तर येथून आपण जाऊ आता सीधा निमगाव. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.